तर हे गाईज, आता आम्ही भात लावतोय.
ए म- ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, कुठे ठेवले
हे बघा किती माणसं आहेत बघा, काही पुण्यावरून आलेत, काही बाहेरून आलेत. हे बघा ही पुण्याची गाडी. हे बघा हे कॉलेज कुमार इथं आहेत.
ते कपडे?
हॅलो.
तर गाईज मी सुद्धा आलोय आज भात लावायला.
हा बघ, ब्लॉग बनवतोय, ब्लॉग.
भात लावायला आलोय मी पण. हे हे आमचे बैल आहेत. काही माणसं आमच्या बाबांचा आज वर्षश्राद्ध असल्यामुळे आज सगळी माणसं घरीच आहेत, त्यामुळे शेतीची कामं करतायत. मी सुद्धा तेच करतोय. हे बघा हे काम. तर गाईज तुम्हाला सुद्धा शेतीची कामं करायची असेल तर लवकरात लवकर कोकणामध्ये या. हे कोकणातच सुख भेटेल, दुसरं कुठेच भेटू शकत नाही. तर गाईज व्ह्यू बघा कसला खतरनाक आहे तो, एक नंबर. पावसाची वाट बघतोय पण पाऊस काही येत नाही. बघू शकता खतरनाक, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू झालाय. तर गाईज पाऊस यायची वाट बघतोय, पावसाला पाठवा लवकरात लवकर. बघा शेतीमध्ये कसं आव्हान काढतात. याला भात काढणे म्हणतात, म्हणजे दाढीमधलं जे भात काढतात आणि अशा तोंडामध्ये लागवड करतात त्याची. तर शेतीची पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर कोकणातच यावं लागेल. काहीच बघा एक नंबर, पाणी नाही आहे, पाऊस पण नाही आहे, तरी पण शेती लावतायत. <laughs>
ए, तुम्ही स्वतःचा मोजला राहून द्या, कोणी स्वतः मी या हा दादू त्याच्या गावात बिवात.
समजेल मोठं त्याचा
तर गाईज हे बघा फालतूगिरी चालली याची भात लावणीत.
आणि
ए मा छत्री आण इकडं.
छत्री.
सोनू झाटू
अरे आता त्याला आणला, थंबनेल फोटो काढ.
भात लावणे आणि वेंट रॉंग.
अरे घाल ना लोकात.
तर गाईज हे बघा फालतूगिरी चालू आहे याची. कालियन बॉय.
अरे फेमस.
अरे बाबा छत्री धर, मोबाईल आहे आता, तू असं काय करतो? तर गाईज फालतूगिरी फालतूगिरी करतोय.
अरे काय नाही होत, अर्ध्या तासाची अर्ध्या तासाची पूर्ण वॉरंटी आहे त्याची.
बघा बालियन आला, पाऊस आला अचानक.
तो बघा, तो बघा कसा पळत.
बांधू यसन धर.
तर गाईज खिल्लार आलाय आमचा बक्या डॉन.
हा ओपी मजा येते भाई.
दादा.
हम्म हा
बघ बघ चिखला ना बघ.
अरे ह्याने भिजवलंय मला.
होय मग ये घे.
ते बघ हा.
म्हणून आला बघ. <laughs>
उडवल जो.
अरे ना.
तर काय आहे बघा, हा आमचा खिल्लार जातीचा पाडा आहे.
गाय करती आहे किल्ला
हीच हिची व्हिडिओ माझे दाखव.
इज्जत घालवू नको माझी रे.
ही सर्किट.
तर काय सा- मधून मधून सर्किट जाते. हा आमचा दुसरा नांगर आहे बघा, सागर आणि राजा.
ये यार नो भाई, मैं सब फुल सेफ्टी में भाई.
हे बघा, हे इथं फालतूगिरी चाललं.
भिजलो भिजलो तर मला एकतर ताप भरल्यासारखं वाटतं म्हणून मी भिजत नाही. हे भिजतोय पण डोकं नाही भिजत. कॉल जाऊ आपण.
तर
काय
तर गाईज हे बघा, असं नांगर बांधलं जातं. हे बघा, हे फक्त हे असं फक्त कोकणातलीच पोरं करू शकतात, अदरवाईज तुम्ही कुठं पण आणा पोरं, त्यांना काय घंटा समजणार नाही. बघू शकता. तर गाईज हे इथं दोघ जण कसबी आलेत. हे बघा, अहो का हा हा गारटलाय बिचारा, गारटलाय, पण काय करणार आता, ह्यांच्याशिवाय आमचं काय कोणतंच काम होऊ शकत नाही ना, त्यामुळं आम्ही तरी काय करू शकत नाही.
काय नाद आहे बैलाचा.
बालूर रशी कशी काढलीस तिची?
याचा बघा, ह्याला ना लय मस्त आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याला घेऊन जा असे विकत, विकत नको, असेच फुकट घेऊन जा.
विकत घेऊन टाका. विकत नाही, फुकट पण देऊ आम्ही, काय नाही.
फुकट पण देऊ आम्ही ह्याला, फुकट घेऊन जा. भांडी बिंडी घासायची असेल तर घासा ह्याच्याने. हे बघा, लय मस्ती आहे, लय किडा लय अंगात आहे, लय किडा आहे.
अंगात नाही.
तर गाईज तुम्हाला भात लावताना दाखवतो.
नांगर बांधणे बांधण्याची पद्धत,
पाऊस गेला,
नांगर बांधण्याची पद्धत पाहिजे. नांगर उपासणार आहे.
लय टाईट बांधलास. तर हे गाईज हे बघा, ही सरबरी इथं काय करते काय माहिती. चायला कॅमेऱ्यावरती बहुतेक अं, पाणी आलाय.
हा बघा एडा.
ए, जा चल. नो नॉनसेन्स. हा बघा, हा बघा, ह्याला ह्याला लय मस्ती आहे, पडला पाहिजे होता, दात पडले पाहिजेत ह्याचे. जा ना, मस्ती आहे तुझ्यात. तर गाईज असं भात लावतात, मग हाताने भात लावतात, मग काय पायाने लावतील येडी.
हाताने. <laughs> मग हातानेच लावतात. तू म्हणलास भात लावतात असा.
स्पीड बघा, स्पीड स्पीड बघा.
वंडरफुल भात लावणी. ये हे पागल, थंबनेलला फोटो तुझा.
नको.
नके काय नके
हा आमचा बैल आहे.
असे बघा, हा आमचा प्रोफेशनल प्रकारचा नांगर आणि हा आमचा डमी, म्हणजे असंच तात्पुरता चालू केलेला आहे मी नांगर. तर गाईस हिला आज हिला हिला आज फुल रंगवायचा प्लॅन आहे आमचा.
तिला पूर्ण भिजवायचं काम आहे आमचं.
आमच्यावरती टार्गेट करते,
ती बघा आमच्या रोड होते.
आमच्यावरती भिजवतेस, आम्हाला भिजवतेस. हम्म? हम्म?
अरे नको ना रे.
झालं. ए हाय चिटिंग. अरे बघ काय करते, चिटिंग आहे. येडबीड झाले काय ही जरा. अरे ते सभाडा टाक, पहिला सभाडा टाक, सभाडा टाकते.
ये हा बघ, ह्याला हे याला लय मस्ती आहे बघा, तडमड तडमड करताय सर बरीच झाले.
अरे मला शिवाय घे ना. हे आर्यन आता चल बसून बघतो भाई, मायावर बोलतो.
ए छत्री ठेव मानस. तर गाईज हा बघा पाणी लावतोय आर्यन खन्ना. जाऊ दे पुढे बांधाकडं, तासान जाईल मग. तर बघा असं आम्हाला मग टेक्नॉलॉजीवरनं काहीतरी वापर करून असं आम्हाला सांगायला लागतं, नाही तर हे अशी येडे काय पण करत असतात. बघा ही पागल इथं येडपट. मग ओ सेड
यार पाणी लावा, पाणी लावा इकडं.
खत मारणं अरे लागेल तो आता पाणी. गाईस सार्थक इथं उभा आहे.
काय तुला आर्यन, I am sorry म्हण.
एक दोन तीन स्टार्ट बोल.
वन
सॉरी बोल, सॉरी बोल,
पप्पा, हे बघा काय करतायत.
सॉरी बोलायला लावतोय तुला, मारलं थोडी ना.
सॉरी बोल, सॉरी बोलतेस की नाही?
नाही बोलणार.
लवकर बोल, बोल बोल, सॉरी बोल. गाईस खट्टा हेडशॉट पडणार आहे आता. बघा आता
काय पाण्यात पण भिजवलेलं आहे आता मस्त की असा.
तुम्ही हिला हेल्प देऊ नका.
ओ, बघितली बघितली नाही बघितली असं गेली.
आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ आहे.
दगड टाकते, दगड बाजूला कर.
माझ्या आला होता.
लागला ना पाणी ना माझ्यावर जीव गेला असला.
आता पकडला, आता पकडला तर माझ्या अंगावर आला होता.
बाजूला कर, बाजूला कर, इकडे इकडे डेंजर आहे.
डायरेक्ट डायरेक्ट
रेनकोट पण काय केला ना?
तुम्ही एवढे जण माझ्यावर उडवताय, मग मी काय करू?
तू one in all in one आहेस तू, मग समजलं का?
हे बघ काय म्हण मनुष्य हात झाडतोस काय?
तू ओनली फॉर तू ओनली फॉर क्लच मारू शकते, आम्ही नाही मारू शकत. आम्ही वन वन
मग तुम्ही मला काय सांगणार? आता गप्प पप्पा हा बघा दादा.
काय दादाला बघा बघा दादा.
हे हा कोण मारतोय?
गाईस हेडशॉट बसला, एकदम खतरनाक बसलाय.
हा, पाणी आहे.
आता मला हा बघ तो डेपला आहे तिथं.
हे माणूस.
तुला लय मस्त आहे ना. तर गाईस याला पाणी उपसणं म्हणतात. पाणी उपसल्यावरती खड्डा खबरा भरून पाणी याला पाणी उपसतात असं.
अगं ए, या फौजीला बोलवलं कुणी?
मी उडवलाय.
खूपच चांगलं करणार.
वाव, what experience bro.
अगं हा हा अरे हा.
मी तर काहीच केलं नाही तुला. मी माणूस आहे काय बघ, मी साधा माणूस आहे सगळा.
मग आता चिखल पण हातात टाकतात.
आम्ही भिजवल्याशिवाय वार नाही पडणार. अगं भिजवल्याशिवाय वार नाही पडणार. तू काढ की रेनकोट. तुम्हाला सांगत आहे ना, तुम्हाला सांगत आहे ना. आता काय गरज होती का?
मी कुठं तुला पाहायला सांगतो.
किती माणसं आहेत? नाही नाही, माझं लगेच बोलून मा- समजा ना. अरे मोठा अंतर अंतर आहे,
ए तुझं मारलं नसतं मम्मी तुला.
चालत नाही काय, अंतर काय कमी आहे एवढ्या माणसांना. बैल का अजून ह्याच्यापेक्षा पळतील?
ढाल आहे, ढाल.
आपण इकडे पाणी
ही मागणं शॉर्ट मारते बघ, गोल करताना मारते. ही बघ, ही बघ किती मारलं नाही बघ मागं बघ.
अरे बघ,
ही बघ
एकटीने तिला तिघा आम्हाला भिजवलं नाही. तिला आम्ही एवढीच भिजवली नाही, तिघा
तो बाराच नाही.
पाणी वारणा घ्या, पाणी आता संपवू नका. हाड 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 हाड. अरे बापरे, तासावर सांगायला लागतंय ना. तासा कुठे घालतो तास?
करायला
जाऊ दे, बाहेर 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 जाऊ दे, बरोबर बघ. होय, रशी धर, रशी धर, त्याची रशी धर, त्याची रशी धर. राजा अरे.
चापत्ती म्हणते नाही.
थोडा चापाचा असणार रे.
मारे नीट झेप मार.
दे दे हा, ते मग माणसं येतील पटापट. दे.
मार ते खाली.
आता बदलवीस तू. जय जा.
ए आर्यन,
आठ
पाणी किधर से आ रहा है बे?
या
काय
हा.
ए रोशन पुष्पा ब्रँड लावतो
या.
तर गाईज आता चहा आलेली आहे, हाफ टाइम झालाय.
पाणी पाणी बघा हा करतो भिजला पाहिजे हा माणूस. पहिले पुढं ना इकडे इकडे असं रे, हे तू कडेचं पहिले तास फिरतोय कुठं.
गाईज मी ते चाय पितोय,
ही पोरं किती म्हणजे पोरं जमली, बायका जमल्या नाही.
मगा आपण आम्ही तिसऱ्यांदा ताट बघतोय, मला काय चहा भेटे नाही हो. जाऊ दे, चल, आता पुरा करू नका.
गरम आहे लय. फोटो काढ, खाली फोटो येईल बघ वरती, फोटोचा ऑप्शन आहे, फोटो काढ. जायला पाणी पडतोय चायमध्ये.
आणि बैलांनी पाय दिले दीदी.
काय पाहिजे का रे सागर? माझ्यापासून नको करू. तुम्ही कशी करतोस तू मध्ये?
नाही येत मला.
झाली ना दोन मिनिटाची, तो बंद कर. आता एक लास्ट एंडिंग करायची. तर गाईस हे बघा, हाफ टाइम झालाय परत एकदा आमचा चहा आले.
जा जा मला.
हे बघा गाईज, मी सुद्धा रेनकोट घातलाय. हे बघा कसं वाटतं रेनकोट मध्ये मी. तर गाईज मी इथेच व्लॉग एंड करतोय. तर भेटू नेक्स्ट व्लॉग.
Yeah.